हाय नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या सासू सुना या चॅनलमध्ये. बघा आता आम्ही आलो रानामध्ये. उपक्रम बघा तिकडे लागले ते आमची आई,
आलात घरचं आणलं, आता कपडे धुवायचे.
आमची आई नाना. तर आता काय काय रानामध्ये करायचं
काय काय नाही बाय, दोन पोत्यातून आणलंय. ती माझ्या राशीला आहे, कुणाचा हात दुखतोय, एक लेकरवाळी आहे. हा, हे कसं माझ्या कुळीमुळीला काम येऊन बसलंय करून करून.
चला, आपण कपडे
जीव दमून गेलाय तरी माझ्या राशीला हाय तीच आहे. चल बाबा.
आता का जीव घ्यायला लागलीस?
काय
एवढ्या माणसाच्या दोनाच्या गटून घालत नाही का? गड्या पैसे द्यावं लागतं.
की माझा
आपलं उलसकच असतं या
हा,
मला तरी वजन जात का?
घेऊन चला.
एवढं कुठं लागतंय खायला? शेंगान भाकरन भाजी आणि चला येईना का तुला ते?
तुम्ही काय आणलंय खायला?
आता तुम्ही काय जाता ते गराळ गाडीत बसता का?
आता मला माहिती होतं का तुम्ही इकडे येणार होता आपण?
हा,
नाही आणले असते तुम्हाला भजे.
काय तुम्हाला माहित?
तुम्हाला काय माहित नव्हतं का ह्या यायल्यात गड्या इकडे राहणार?
आता मला माहिती होतं का कुठं कुठं धुणार होता तुम्ही?
हा,
मला माहिती आहे.
कुठं धुणार होता, कुठं धुवायचं होतं बघा का कुठल्या
काय कुठं पाणी नव्हतं घरी, तिकडे प्यायला भरलेले होते.
कशाला बेलार भरले तर
आणि पाणी सुटलं होतं का का?
कुठं सुटलंय तिकडं पाणी? का सुटलं नाही म्हणून आज इकडं बोंबलत यावं लागलं की मला.
हा, आज सुटली पाणी.
आज सोडील तर घरी लावता रानात आला इकडं पालथं पडायला.
हा, तुला तुला कशाला आहे का?
आता हे धुण्याचा कुठं लावायचा ह्यांडगा?
हे हे तुझी काय वळवळ करते?
कशी माझी जीभ बसत नाही, मला त्रास होतोय म्हणून मला बोलणं येतं या.
हा, तिकडे रानात मासे भाजून खायला, नाना भजे
हो, जन्माच्या कर्म खाल्लं पानं थुकता थुकता गेला परान.
भजे मिरची भजे खायला मिळते तर मस्त सुख आहे तिकडं.
लय आणता होती यार ज्ञानच्या लेकरला आणल्यावर
काय आणू का गटुडे बांधून खायला तुला?
लागला सांगायला खायला आणल्यावर.
हा, वीस रुपयाचे पन्नास रुपयाचे विकून येतोय खायला.
हो, लास्ट तरी कुठं ठेवून बोलता काय माहिती आहे माय.
काय बाबा पाणी म्हातारपणाला खाऊ होणार नाही
हात होते माय माझ्या कष्टा पाण्याच्या जीवावर.
कर तुझं कष्ट.
सगळ्याला घालीत बी होते, असे नव्हते कुणाचा आत्मा मारित बी,
हा, आता
आणि कोणाच्या आत्म्याचा तळतळा बी घेतला नाही.
मला आणले भजे ते इकलीच खायले, मला खा सुद्धा नाही काय नाही.
हो,
बया नानाचं बोललं.
हा, होय म्हणलं नाही, मस्त गुगळ्या भाजून दिल्यात, एकलीच खायला लागली.
नंतर म्हणलं की कुठं लाच सोडून देते तर कुठं नाही बोलते.
मला खा आता पाहिली म्हणलं अशी का करायली गाड्या मला.
किती खाल्ल्या होत्या पूजा?
हा.
सगळ्या तर घरीच आणल्या मी.
हो, घरीच होते लेकरं आलते पुन्हा मागून.
हा, त्या चिलाप्या हिवडुल्या बाजलेल्या त्याच्या दोन घासा खाल्ले आणि बाकीच्या तर तशाच आणल्या म्या. आता अंडे होते म्हणून लेकरायला.
तिला
हो, घरीच आणले होते.
एक खाल्ल्या का वाटलं केल्या
खाल्ली होती वाटतं, नाही खाल्ली जास्त.
इकडे चला, इकडं तिकडे कुठे निघाला?
ती काय नाही कोणीकडे बी चालत असते तर
हे रस्ताच झालाय महा महा महापूर आल्यावर रस्ता झाला, जंगली रस्ता झाला इकडे आपला असा.
वाट सोडायचं, वाटाच्या वायलीकडे चालायचं. मला तर ह्या वाटाला चालाय सुद्धा येत नाही.
वाहनाला पळून येणे लागले.
कवा पळ पडत आहे हेड काढून आणि कवा नाही पडत. कुणाला ठाऊक आहे.
पडायला काय एवढं हात.
तीन भाकरी काय पडायला
ना ना आज तर अजून भाकरच खाल्ली ना.
आज तर भाकर बी खाल्ली नाही. कसं पुरावा ह्या माणसाला आगाव बोलणाऱ्या आयत्या गर्दाडायनं हे जेसीबीनं खाल्लेले.
कसं पुरायचं
मग तसंच माझं तोंड असतंय मग बेकार लय.
कपड्याचं तोंड घालावं.
आता? काय कर, करडीची भाजी आली रानात, मस्त काढ आणि मीठ चटणी लावून नको बघून येतो शिजवून कदा कदा आणि खात.
हा हा.
तांदूळ कुंदराची भाजी लय चांगली लागायली होती सकाळी
हा
खाल्लेच का नाही?
खाल्ली हो.
होती की माया आज एवढी
काल लय खाल्ली मी तांदूळ कोंदऱ्याची भाजी, लयच भारी लागली
आज बी ती आज बी केली या.
आज बी केली की.
करडीची आता भाजी पार.
अरे माझ्याशिवाय तर कोणी भाजीपाला तुम्हाला चारीत बी नाही. येऊन जाऊन
कुठं नवस होते का तुला? आग हो की सराट्याची भाजी लय आली आपल्या ह्याच्या सराट.
ते काय सराटा आहे का ते?
दरवाटा की ना ना
आणि ही ही सराटा ही फुलाचा फुलं आले ना,
सराटा नव ते मग रानातले झाड आहेत ते वाटण होता सराटा. मरणाचं आले त्याला बी फुलं.
कसा आलाय मुग बघा मित्रांनो, इकडे बघा आमचा मुग कसा आलाय.
गुडघा इतकाला आला, मेहनत बी तशीच आहे. आ जसं पेरलंय तसं खुरपाय चालू आहे.
पाणी
माझी लय मेहनत आहे बरं का मंडळी सगळ्यापेक्षा.
पाणी आलं की सगळं पाण्यात घाली होतंय बरं का मंडळी.
हो का आता काय नसे निसर्गाच्या पुढे काहीच कुणाचं चालू शकत नाही.
हा काही चलत नाही निसर्गाचं.
लयच रान खट आहे.
आलं तर आलं, नाही तर गेलं.
गेलं तर गेलं.
हो इथं लय तण आलंय.
हा
इथं तिकडची कड सगळी घ्यावी लागते तेव्हा ते कड.
फवा फवारावं लागतंय का मुगावर एकीच पडलंय आहे का कसं एकीच पडलंय मुगावर.
उपटणार रे बाबा काँग्रेस
नाही लय आता रानाला थोडा मुर पाऊस लागतो तेव्हा ते मग खुरपायला येत. काय
नाही खुरपाय चांगला उलटे का हे काय
येत आहे खुरपायला.
तेव्हा का इकडून हाय लय तण.
मोकळं खळ आहे.
नाही हे इथलं हे चला चला
काय तर
ते दिवस मावळा घ्यायचं तिकडचं घ्यायचं आधी जवळच्या जवळ पुन्हा तिथं घ्यायचं.
ही लप
बाजरीकडे चला, बाजरीकडे, बाजरी बाजरी बघा, बाजरीकडे या
बाजरी एक नंबर आली व. बाजरीला काय बघता. मला ते सत्य सत्य विचारायले होते की
काय
कोळप्याचं
कोळपा रिकामं झालं का मग? मी म्हणलं आजच्या दिवस दम काढा म्हणलं, थोडी बाजरी राहिली म्हणलं आमची.
काय
आईनं चुल मांडली बघा काय आई एकट्याच आलं मी आले नसते.
तुझ्या.
आता ऋतुजाला सांगितलंय चहाचं पातेलं घेऊन ये, दूध घेऊन ये.
हे बघ तू सगळं काम राहू दे तिथं भुईमुग नाही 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 पा कांदे नाही, तो भुईमुगाच्या इले सगळं दहा आलेत, शेंगा लागा लागले त्याला.
हा आणि कांदे खुरपायचा.
आणि ती जाऊन तू इकडे तेवढी ते भुईमुगाच्या शेंगा तो केवढ्या झाड आलेत बघ भुईमुगाचे ते, हा मोकळे कर पण ते अशा हा
हा मग काय करू? हा मग काय करू, मोकळा करू? आता कपडे धुवून येऊ द्या पुन्हा मग मोकळा करू.
चला आधी कपडे धुवून द्या.
कवा बी कर, पण ती ती तू कुणकड काय हात लावायचा
म्हणजे हातासारखं सर होतंय सगळं.
काय तर एकदा धुणं आणू द्या माय आम्हाला आदळून.
नाही, ती भुईमुगाच्या इले आग धुणं आणून
असे एकच घाई करी जाऊ नका माणसाला.
अरे जातर पाहिजे दोन धुतल्यावर म्हणतोय खुरप तू का अर्धू नको उगाच.
का आम्हाला कुठल्या हात लावायचा नाही ना काय नाही.
हा
उगा माणसाला सांगू सांगू बेजार करायचं. चला तिकडे गटुडं घेऊन.
आग धर ग थोडं धर,
नाही बाबा मला होत नाही तिथवर.
चला बाबा नाना लय जड आहे ती.
चला जड हाया.
चला धर.
पोर आहे नाही की ना ना ह्यात सोल आहे, ह्याच्यात सोल आणली बांधून
ते
काढून घ्या.
काढून.
हम्म बघा बरं आता बाजरी कशी आली आता. नगदी आज का नाही परस्पर कुळपून घ्यावी लागते.
ह्या इकडं दोन्ही तिन्ही राहिले तर आधी कुळपून घ्या आणि चढू द्या पुन्हा. राहिलं राहिलं.
बघितले मित्रांनो आमची बाजरी बघा कशी आली.
लय बाजरी एक नंबर आली बरं का, उगं फोटो काढून घ्यासारखी आली. कसली आहे, कशी
गावरान
उतारे हाणायली या.
लपा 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 करायला लागली,
गावरान बाजरी आहे.
कशी हालायला लागली.
आता कोळपावं लागतंय, कोळपायला आले.
हा
कोळपा की आज आज होत आहे कोळपा ना, काय ह्याच्यात तर नाही काय नाही, मोकळं हाय रान.
आणि पुन्हा मोकळं हाय रान
बस बसा पाय बी चालले तो मोकळ्या रान, चिकाटी नाही.
आणि हे नाही असं म्हणजे कोळप जर मध्ये घातलं तरी बी असं
बघ तिथं ते भास्कर आबा तिथं येईल कोळपे खाण्यागावचे आलेत का?
आले तर
आणि चल म्हणावं त्याला इथं द्यायचे चार पाचशे रुपये काय ते आहे आपला.
काय हजार रुपये एकर आहे, चार पाचशे.
असू दे की मग किती आपलं रानच किती आहे?
हे धरल्या होत्या काल पाहता बघ, ह्या
अर्धा एकर, अर्धा एकर तर द्यायचं होतं आम त्याला.
ते तिकडलं तेवढं काढलं, ही हितवर काढीत आला.
बघ बोल बाबा माय, अर्धा एकर रान सुद्धा नाही, पण त्याला अर्धा एकरचे पैसे देतात.
रान बी लयची पोळीवाणी हाय माय
लय हाय पोळीवानी भारी ही रान.
हा
ही रान
आणि जरा दगड बी कमी आहेत ना ह्याच्यात.
ही लयच आता झाला असं
त्याला बाजरीला बाजरीला कोळपावच लागतंय. तेव्हा ही माती लागली की तेव्हा मग ही बाजरी भरभरावर येते बघा.
काय लय उत्ताप हाय माय
काल लय आम्हाला खुरपू वाटत होत, जाग पडूस तर आम्ही होता.
हे उंदीर काण्याचा
हो लय माया इथे निघताना लय निघत आहे
लय छान वाटतंय, लय छान काढ वाटतंय. कवर बी ओळखतंय पळावच
ते काय नुसतं बुडाला धरलं का उचलून निघत आहे.
ए गटुडे घ्या जरा, मी हे गोळा करीत घेतो पिशवी तिकडं
असं.
तळ्यात टाकता नेऊन
ते खुरपिल्याला म्हणे
आवा तिकडं लय मोठा गणून ढिगारा करून ठेवलाय आहे त्या तिकडं, त्या का त्या तिथं आहे.
तू टाकतो की नाही ही जातो की घेऊन घाण मधले
हा
राजा पुन्हा चल.
हम्म.
अहो तुम्हाला तण सुद्धा गोळा करून टाकायचं नाही म्हणल्यावर किती राज येईल अशी नकट पलंगाशी हाय तुमचं.
बाजरीचा बी हो बाई नाना
अगं तुझं काय बापानं सोडलंय काय तर काल सगळं तण मी गोळा करून टाकला तर ही काल तुम्ही मी
हा अहो त्या का तिथं लेकरायला ढीग घातलाय, ही एवढा हाया मध्ये ह्या मुगामध्ये ढिगारे खुरपिलेले तसेच हायत.
आम्ही
या इकडे मी खुरपिल्याला
हा
मधले काय मला गवसले नाहीत, पण ही तर केलंय गोळा म्या सगळं.
लय घरी होते. हो काय आहे तर
आता ही
सारं काम लावली जेवण टमकी बाजाव.
चल चल बाबा तुझ्या तोंडाला लागत
आता पोरग आल्यावर चांगला तर सगळ्या कामाचा
आता पोरगा आल्यावर तर सगळ्या कामाचा दिवा देवारा लागतो या.
मग तर काय नाही.
दुसऱ्या बी माणसाला करू देत नाही तर चला घरी. आणि आवाज होणार नाही तर आणि पाऊस आला तळ्यातून, वारं सुटलं,
हो त्या हिकात्यानं कतान्यानं तर जीव आंबट आंबट चिळ झाला माझा तर झाला रे बाबा. हे बघ काय माहिती.
तर मित्रांनो तुम्हाला सांगा कसा वाटला आमचा शेतातला ब्लॉग. आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा. मुगाच्या शेंगा लागल्या का नाही शंभर टक्के खायला या, नाहीतर आम्ही तर.
हात जोडून नम्र विनंती बरं का मंडळीनं, शेंगा खायला या बघा. तुमच्या आशीर्वादानं जर आम्हाला बी जर मूग जर आला गावसाला आमच्या पदरात पडला तर तुम्हाला अजून व्हिडिओ कर करून पाठवू. आणि ज्याला शेंगा खायला आवडत असतील त्याला शेंगा खायला पण लय मोठ्या देईन काढून एखादं पोतं भर हिरव्या. आणि तुम्ही पण खायला या, या गरीब माणसाचा मूग खायला.
जवळच आहे पाणी बघा, त्याच्यामुळे आम्ही
पाणी काय नाही का जवळ हाय, पाण्यात जाईल किंवा राहील ही काय सांगता येत नाही. चला तुम्हाला धन्यवाद.